Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये आयुष कोर्सेससाठी चॉईस फिलिंगचा शेवटचा दिवस आहे. स्टेट कोटा तसेच ज्या विद्यार्थ्यांनी ऑल इंडिया 15% कोटामध्ये भाग घेतला होता, असे विद्यार्थी आज चॉईस फिल करू शकतात. या ठिकाणी आपण हा शेड्यूल पाहू शकतो. चॉईस फिलिंगची जी प्रोसेस आहे ती 8 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सुरू आहे. तरी ज्याही विद्यार्थ्यांचं चॉईस फिल बाकी असेल, अशा विद्यार्थ्यांनी आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपापलं चॉईस फिल करून घ्या. चॉईस फिल झाल्यानंतर जी काही पुढील प्रोसेस आहे, राऊंडचे निकाल, ते आपण या ठिकाणी पाहू शकतो. 12 सप्टेंबर 2025 रोजी जाहीर होतील व ज्याही विद्यार्थ्यांना या राऊंडमध्ये कॉलेज मिळेल, असे विद्यार्थी 13 सप्टेंबर ते 17 सप्टेंबर या दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे, अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांचं चॉईस फिल बाकी असेल, अशा विद्यार्थ्यांनी आज संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आपापलं चॉईस फिल करून घ्यावे. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना BMS व BHMS admission प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल, असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्यावर संपर्क करू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.